Hi everyone, good morning. Myself Sonali Kishor Limbore and I am from Pune, Saswad. तर मित्रांनो, आता सुरू आहे नवरात्र. सर्वप्रथम माझ्याकडून तुम्हा सर्वांना नवरात्रीच्या खूप साऱ्या मनपूर्वक अशा शुभेच्छा. आणि नवरात्रीचा आजचा आहे शेवटचा दिवस. उद्या असणार आहे दसऱ्याच्या, तर दसऱ्याच्या सुद्धा माझ्याकडून ॲडव्हान्समध्ये तुम्हा सगळ्यांना खूप साऱ्या मनपूर्वक अशा पुन्हा एकदा शुभेच्छा. तर नक्कीच मित्रांनो, दसऱ्याच्या दिवशी आपण आपल्या घरातल्या लोकांना, जे वयस्कर असतील किंवा आपल्यापेक्षा वयाने लहान असतील, आपले नियर डिअर नातेवाईक जे असतील किंवा आपण ज्या सोसायटीमध्ये राहतो त्या सोसायटीमधले जे मेंबर्स असतील, त्या सगळ्यांना काय करत असतो, शुभेच्छा देत असतो. आणि शुभेच्छा देत असताना आपण त्यांना आपट्याचं पान देतो आणि सांगतो, सोनं घ्या आणि सोन्यासारखे राहा. पण नक्कीच आता आपट्याचं पान देऊन आपण सोन्यासारखे राहू शकतो का? सोन्यासारखं राहणं म्हणजे काय असतं? तर सोन्यासारखं राहणं म्हणजे फिटनेसमध्ये राहणं असतं. कुठल्याही प्रकारचे हेल्थ इश्यू नसावेत त्या व्यक्तीला, तेव्हा तो व्यक्ती सोन्यासारखे राहू शकतो. तर मित्रांनो, पुराण काळामध्ये या आपट्याच्या पानाविषयी खूप सुंदर अशी एक गोष्ट सांगितलेली आहे आपल्याला. तर पुराणामध्ये कौत्स्य नावाचा एक मुलगा होता. पुराण युगामध्ये कौत्स्य नावाचा एक मुलगा होता आणि तो एका ऋषीमुनींकडे जात होता वेद शिकण्यासाठी. त्या ऋषीमुनींनी त्याला खूप सुंदर असं वेदाचं ज्ञान दिलं, सगळे काही वेद शिकवले आणि सखोल असं ज्ञान त्याला दिलं. त्याचं शिक्षण झाल्यानंतर, वेद शिकल्यानंतर, वेदाचं सुवर्ण असं ज्ञान त्याने घेतल्यानंतर त्याने गुरूंना सांगितलं की गुरुदक्षिणा मला तुम्हाला द्यायची आहे, तर सांगा मला तुम्हाला काय गुरुदक्षिणा देऊ म्हणून. सुरुवातीला ऋषीमुनी म्हटले की मला कुठल्याही प्रकारची गुरुदक्षिणा नकोय बेटा तुझ्याकडून, तू शिकलास हेच माझ्यासाठी खूप मोठी गुरुदक्षिणा आहे. तरीही कौत्स्य काय ऐकायला तयार नव्हता. तो म्हटला, नाही गुरुदेव, मला एवढं सखोल असं ज्ञान तुम्ही दिलेलं आहे, पण मला तुम्हाला गुरुदक्षिणा मात्र द्यायची आहे. तेव्हा कौत्स्याच्या हट्टापायी ऋषीमुनी म्हटले की मला चौदा कोटी सुवर्ण मुद्रा आणून दे. आता चौदा कोटी सुवर्ण मुद्रा कौत्स्याकडे नव्हत्या, पण तो म्हटला ठीक आहे गुरुदेव गुरुदेव मी तुम्हाला तुमची गुरुदक्षिणा देण्यासाठी तयार आहे, पण मला थोडासा वेळ द्या. मग कौत्स्य हुशार होता, तो गेला त्याच्या राज्यातल्या राजाकडे. हा ही त्याची जी अडचण आहे ती सांगण्यासाठी, मला तर गुरुदक्षिणा द्यायची आहे, सांगा मला काय करायचं असं विचारण्यासाठी तो राजाकडे गेला. तर त्या राजाचा राज्या राज्याचा राजा सुद्धा खूप दयाळू होता, प्रजादक्ष होता, प्रजेच्या ज्या काही समस्या असतील, अडचणी असतील त्या सोडवण्यासाठी त्यांना मदत करत होता. तर कौत्स्य जो मुलगा होता त्याची अडचण राजाने ऐकली, पण राजाकडेही एवढ्या सुवर्ण मुद्रा नव्हत्या की तो त्याला देईल आणि त्याची गुरुदक्षिणा तो गुरुदेवांना देईल त्याच्या. तर त्याने काय केलं, कुबेर नावाचा जो देव आहे त्या देवाकडे मदत मागितली आणि कुबेर देव सुद्धा त्या राजावरती प्रसन्न झाले, कारण तो राजा दयाळू होता, प्रजादक्ष होता, प्रजेच्या सगळ्या काही अडचणी सोडवण्यासाठी त्यांना मदत करत होता. कुबेर देवाने त्याच्या राज्यामध्ये, त्याच्या महालामध्ये पैशा पैशाचा पाऊस पाडला आणि सांगितलं की तुझी सगळी इच्छा मी पूर्ण केलेली आहे. तर तो राजा म्हटला की कुबेरदेव आपल्यावरती प्रसन्न झालेले आहेत, खूप साऱ्या सुवर्ण मुद्रा आपल्याला दिलेल्या आहेत, पैशाचा पाऊस, सुवर्ण मुद्रांचा पाऊस आपल्या महालामध्ये केलेला आहे, यातल्या सगळ्या काही मुद्रा तू घेऊन जा आणि तुझी जी गुरुदक्षिणा आहे ते तुझ्या गुरूंना देऊन ये. तर कौत्स्य सुद्धा स्वाभिमानी होता, त्याला जेवढ्या मुद्रा लागतील तेवढ्या त्याने घेतल्या आणि त्यांची गुरुदक्षिणा देण्यासाठी तो गुरुदेवांकडे गेला आणि त्यांना गुरुदेवाने त्यांना गुरुदक्षिणा दिल्या. आणि राहिलेल्या मुद्रा मात्र काय केलं तर त्या राजाने एका आपट्याच्या झाडाखाली ठेवल्या आणि लोकांना लुटण्यासाठी सांगितल्या. त्याच्या प्रजेला लुटण्यासाठी तिथं झाडाखाली ठेवल्या आणि ते झाड होतं आपट्याचं झाड. तर तेव्हापासून तेव्हापासून दसऱ्याच्या दिवशी आपट्याचं पान दिलं जातं आणि सांगितलं जातं सोनं घ्या आणि सोन्यासारखे राहा. सो अशी ही छोटीशी गोष्ट आहे आपट्याच्या पानाच्या मागची. पण नक्कीच मित्रांनो, आरोग्यम धनसंपदा, तुम्ही कितीही सोनं कमावलं, कितीही प्रॉपर्टी कमवली तरी सुद्धा ती तुमच्या आरोग्यापुढे शून्य आहे. कारण कारण कितीही पैसा तुम्ही ओतलात तरी तुमचं बिघडलेलं आरोग्य तुम्ही सुधारू शकत नाही. एकदा एखादा अवयव गेला आपल्या बॉडीतला, एखादा ऑर्गन आपला निकामी झालं तर कितीही पैसा आपण ओतला, कितीही सोनं आपण ओतलं तरी सुद्धा तो पुन्हा नाही येऊ शकत आहे. सो हे सोनं तुम्हाला जपण्यासाठी उद्या दसऱ्याच्या निमित्ताने आमच्या कॉलवरती एक स्पेशल असं वर्कआउट असणार आहे, ज्यांनी ज्या कोचेसने खूप साऱ्या लोकांना आरोग्य दिलेलं आहे आणि त्यांचं आरोग्य सुधारण्यासाठी मदत केलेली आहे, त्यांना फिटनेसमध्ये आणण्यासाठी मदत केलेली आहे आणि जगातलं सगळं सुख ते व्यक्ती घेत आहेत. सो असं सोन्यासारखं आयुष्य तुम्हाला घ्यायला आवडेल का? सोन्यासारखं आरोग्य घ्यायला तुम्हाला आवडेल का? फिटनेसमध्ये राहायला तुम्हाला आवडेल का? तर त्यासाठी आम्ही तुम्हाला नक्की मदत करू शकतो. त्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल तर आमचे जे व्हिडिओज आहेत, यूट्यूबवरती सुद्धा व्हिडिओज आहेत, इंस्टाग्रामवरती सुद्धा तुम्हाला व्हिडिओज पाहायला मिळतील. त्याचबरोबर फेसबुक पेजला तुम्ही आमच्या फॉलो करू शकता. शिवाज्ञा ऑनलाईन फिटनेस म्हणून तुम्हाला एक फेसबुकचं पेज दिसेल, I D दिसेल, तर त्याला सुद्धा तुम्ही फॉलो करू शकता. आणि नक्की हे सोनं तुम्ही आरोग्याचं सोनं लुटण्यासाठी तुम्ही तयार आहात का? तर त्यासाठी नक्की तुम्ही कॉल करू शकता. आणि तुम्हाला जर लिंक हवी असेल, ऑनलाईन सेशन आहे, भारतामधून कुठूनही तुम्ही जॉईन करू शकता, महाराष्ट्रामधून कुठूनही तुम्ही जॉईन करू शकता. ऑनलाईन सेशन आहे, अगदी तुम्ही तुमच्या घरात राहून सुद्धा फिटनेसमध्ये येऊ शकता. त्यासाठी आम्ही तुम्हाला नक्की मदत करू शकतो. तर भेटूयात. ज्यांना कुणाला आरोग्य हे लुटायचं असेल, हे सोनं लुटायचं असेल आरोग्याचं, त्यांनी नक्की कॉल करायचा आहे. भेटूयात तर मग पुन्हा नवीन व्हिडिओ सकट, नवीन विषयासकट. तोपर्यंत बाय.